आज आपण बघणार आहोत आलू मटार. 4 ते 5 चमचे तेल तापलं की 1 चमचा जिरे घालायचे, 2 मीडियम साईजचे कांदे घालायचे. कांदे आता आपल्याला चांगले ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. मी श्रद्धा घेऊन आले आज परत एक सिंपलसी रेसिपी, ज्या माझ्या मैत्रिणी केटरिंग करतायत किंवा डबे देत आहेत किंवा घरात मेस चालवत आहेत त्यांच्यासाठी एक नंबर भाजी होणार आहे. कमी साहित्यात कुठलीही ग्रेव्ही करायला लागणार नाही आहे. आता हे बघा किती मस्त असा ब्राऊनसर कांदा झाला आहे. असा छान जास्त ब्राऊन होऊ दे जरा, की इथं दोन मीडियम साईजचे इथं आपण टोमॅटो मिक्सरवर फिरवून घालणार आहोत. लालसर छान टोमॅटो बघायचे, पातळ सालीचे टोमॅटो घ्यावेत नेहमी. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 1 मिनिटभर परतायचं. आणि आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालणार आहोत. 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. business करणार असाल तर 1 चमचा काश्मीरी, 1 चमचा रेग्युलर तिखट, जे तिखटपणासाठी तुम्ही वापरता ते तिखट वापरायचं आहे. कुठलीही तर कांदा लसूण चटणी वापरलेली नाही, लाल तिखट वापरले. सगळं मिक्स करायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे 2 मिनटं. 1-2 ते 3 मिनटानंतर छान असं तेल सुटायला लागतं. आपल्याला छान असं झाकून ना त्याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. हीच आपली ग्रेव्ही आहे, कारण आपण वेगळी ग्रेव्ही कुठलीही करणार नाही. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत झाकून ठेवायचं आहे. खूप सुंदर भाजी होती. आता इथं मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायच्या असल्या घाला, नाही घातल्या तरी चालेल. आणि झाकून ठेवले, परत सगळं मिक्स करायचं आहे. दिसताना सुद्धा खूप सुंदर भाजी आपली दिसती. आता इथं आपण 3 मीडियम साईजचे बटाटे मोठे मोठे चिरलेले आहेत आणि यामध्ये घातलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाटा 80% छान शिजवून घ्यायचा आहे, झाकायचं आहे 1-2 मिनटं आणि मग परत काढून परतायचं आहे. असं केलं की तुम्हाला छान तुमच्या भाजीला तवंग येतो किंवा कट सुटतो. हे बघा किती सुंदर दिसतीये ना.
खूप छान भाजी होती. जे business नाही करत त्यांनी घरातसुद्धा जर करून बघितली आणि रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. इथं आता आपण 1 चमचा धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि आता आपली भाजी आहे ना ती 80% म्हणजेच आपला बटाटा 80% शिजला आहे. मग इथं मी ग्रीन पीस घातलेत. ग्रीन पीस हे फ्रोझन आहेत मटार आपले म्हणून शेवट घातलेत. तुम्ही जर रेग्युलर मटार वापरत असाल तर तुम्ही बटाट्याबरोबर घाला, म्हणजे ते छान शिजून जातील. ग्रीन पीस असतील किंवा आपण फ्रोझन असतील तर शेवट एक 20% बटाटा शिजायचे तेव्हा घालायचे. आणि आता आपण काय करायचं आहे, परत छान झाकून 3 ते 4 मिनटं वाफ द्यायचे, म्हणजे काय होईल की आपला मटारसुद्धा छान शिजेल त्याच्यामध्ये. आहा हा, किती सुंदर भाजी दिसते बघा. चवीला सुद्धा तेवढीच सुंदर होती. नक्की करून बघा. आणि आता इथं काय केले, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही किंवा भाजी पातळ हवी आहे तेवढी तुम्ही आता काय करायचं आहे, गरम पाणी इथं घालायचं आहे आणि छान परत शिजवायचं आहे. आता इथं आपण एक पाव चमचा कसुरी मेथी चोळून घालणार आहोत. कसुरी मेथी पाव चमचाच घाला, जास्त कसुरी मेथी झाली तर भाजी आपली कडू व्हायची शक्यता असते. आता परत झाकून ठेवूया आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही पातळ हवी आहे तसं आपण भाजी शिजवून घेऊया की आपली सुंदर देखणी आहेच, त्याच्याबरोबर सुंदर अशी आलू मटारची भाजी तयार आहे. पण आधी बटाटा छान शिजलाय का नक्की बघा बरं का. आता इथं आपला बटाटा सुंदर शिजलाय, मी बघितलंय, 2 तुकडे झालेले आहेत. वरनं कोथिंबीर घाला आणि मस्त चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, पुरीबरोबर तर अप्रतिम असं आलू मटार आपलं होणार आहे. चला, रेसिपी आवडली लाईक करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. टाटा.